सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आता आज रात्री बारा वाजेनंतर एक पुढच्या दीड तासानंतर दोन हजार पंचवीस साल सुरू होणार आहे. तर येणाऱ्या वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.
हे हा हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. आत्ता साडेसात वाजलेत संध्याकाळचे आणि मी निघालोय दिगंबर सर म्हणजे आमचे जय जय स्वामी समर्थ सिरियलचे दिग्दर्शक दिगंबर सर यांच्या घरी एक छोटीशी पार्टी असणार आहे. पार्टी म्हणजे नॉर्मल पार्टी असणार आहे आणि त्यासाठी आम्ही आता सगळे निघालोय आणि तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो कोण कोण येणार आहेत पार्टीमध्ये. एकतीस तारीख आणि तुम्हाला सगळ्यांना येणाऱ्या नऊ वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं समृद्धीचं जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर चला मंडळी, मी आता निघतोय, साडेसात वाजलेत आणि मी आता माझ्या घरून निघतोय, म्हणजे मढमधून मला मालवणी एक नंबरला जायचं आहे. तिथून पुढे मी तुम्हाला प्रवास दाखवतो आणि पार्टीमध्ये कोण कोण येणार आहे हे मी तुम्हाला दाखवतो. तर चला निघूयात. एक नंबरला इकडे मनीष येऊन थांबलाय. आता मी मनीष बरोबर निघालोय, सरांच्या घरी जातो आता. घरी पोचलो, थंडा पिलो. सगळ्यात पहिल्यांदा चंद्रानं स्वागत केलेलं आहे. खूप बरं वाटलं, चंद्रा खूप भारी नाचली. आणि तुम्हाला सांगतो, इकडे आहे मनीष, इकडे आहे सचिन आणि हा आहे आपला गजाभाऊ म्हणजेच विशाल. आता तो जय जय स्वामी समर्थमध्ये गजाचं कॅरेक्टर करतोय आणि तुम्हाला गजा या कॅरेक्टरचं काम कसं वाटतंय हे नक्की कळवा कमेंटमध्ये. पाहत राहा आपली आवडती सिरियल जय जय स्वामी समर्थ रात्री आठ वाजता कलर्स मराठीवर. ही आहे दिगंबर सरांच्या घराची थोडीशी झलक तुमच्यासाठी. व्हेज पुलाव.
नाही नाही मी नाही मी नाही बनवलं. ज्यो- ज्योती वहिनी, श्वेता आणि अं, त्यांच्या सासूबाई यांनी बनवलंय सगळं.
वा वा, मस्त मस्त बनवलंय.
आणि मी फक्त आम्ही दोघांनी आणून आणून दिलं बस.
पावभाजी आणि पुलावचा बेत होता, त्यानंतर आईस्क्रीमही होती. खूप टेस्टी जेवण होतं.
एक नंबर कडक आहे जेवण, जसं सांगितलं होतं तसंच करून दिलंय. हे जे बनवलेलं आहे पुलाव वगैरे हे यांनी बनवलंय, पण सगळं सामान आम्ही आणून दिलेलं आहे साहित्य, त्याच्यामुळे यांनी बनवलेलं आहे छान.
नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. कारण मी
हे जे तांदूळ आहेत ना तांदूळ, पहिले दुसरे आणले होते, मग मला जाऊन चेंज करायला लावले यांनी,
काय काय
त्यामुळे छान झालेलं आहे. हे तांदूळ आहेत ना दावतचे, पुलाव पुलाव आणायला सांगितले मला आधी, नंतर बिर्याणी आणायला सांगितले.
ए नाही, पण जेवण उत्तम झालंय. हा नाही, पण खरंच म्हणजे पुलाव आणि भाजी उत्तम झाली, एक नंबर झाली.
अक्षय दादा मस्त होते ना पुलाव?
नाही नाही खरंच छान झाले आणि पाव अतिशय छान पद्धतीने शेकवले.
वा वा, एक नंबर, एक नंबर.
Thank you.
आता
आशिष सर, जेवण कसं आहे?
एकदम बढिया.
काय बढिया
दोन मिनिटं दे.
जेवण.
कॅमेरा मागचा माणूस कॅमेरा समोर एक वाक्य बोलला ना, हे खूप आहे. तुला आठवतं ना पाचशे एपिसोडला कॅमेरा समोर येतच नाही ते.
हे आहेत आमचे डीओपी आशिष दादा अग्रवाल आणि ह्या आमच्या वहिनी विनिता वहिनी.
हे पुलाव या पुलाव फॅमिली पुलाव घ्या इकडे.
पाचशे एपिसोड आले, सगळ्यांचं अभिनंदन, thank you. काय एवढं सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आता आज रात्री बारा वाजेनंतर एक पुढच्या दीड तासानंतर दोन हजार पंचवीस साल सुरू होणार आहे. तर येणाऱ्या वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.
सगळे एकत्र भेटलेलो नवीन वर्षाचं सेलिब्रेशन करण्यासाठी. खूप मजा आली. सगळ्यांनी आईस्क्रीम खात खात खूप गप्पा मारल्या. जुन्या आठवणींना बऱ्यापैकी उजाळा मिळाला मी तर म्हणेल. त्यानंतर थोडा डान्स पण केला. तो थोडीशी झलक तुमच्यासाठी. खूप मजा आली आणि आता फायनली बतावणीचा सेटअप चालू आहे. बतावणी म्हणजे स्टँडअप कॉमेडीसारखं असतं आणि आता इकडे सगळी सेटिंग झालेली आहे. तर एक झलक तुमच्यासाठी.
पायलट अरे याच्यापेक्षा शब्द वाटतोय ड्रायव्हर कसा वाटतं की नाही?
भारदस्त शब्द.
तुम्हाला सांगतो, मी विमानाचा ड्रायव्हर झालो, माझ्यावर सगळ्या जगाचा विश्वास बसला, पण माझी संगी, माझी मैत्रीण, तिचा माझ्यावर विश्वासच बसेना. म्हणलं ए संगे, आणि तू स्टार बनशील. मग मी गावाकडे फोन केला, म्हणलं आपा मला हिरो बनायचंय. आपा म्हणले पैसे किती द्यायचे? म्हणलं पंचवीस हजार रुपये महिना.
हॅलो गायज, तर आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग हा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय, भेटू नंतर.